धुम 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 धुम.
हॅलो, नमस्कार. कसे असत सगळे? मस्त मजेत असत ना? तर आम्ही चाललो असं आज नंदेच्या साखरपुड्यासाठी. तर सगळे बघा असे रेडी झाले. तुमका पहिला माहिती आहे, माझ्या मिस्टरांका आणि चेडवाक व्हिडिओ ते आवडणार नाही, त्याच्यामुळे त्यांचा फक्त फोटो ठेवले. तर आम्ही सगळे चाललो असं साखरपुड्याक. साखरपुडा असा बांद्र्याक, म्हणजे आपल्या मुंबईमध्ये बांद्राला. तर आम्ही वेस्टला आलोय बांद्रा आणि समोरच बघा तलाव आहे आणि तलावाच्या बरोबर अपोजिटला हे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. तर त्या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या बाजूकच हो हॉल असा, श्री संत सेना सभागृह. हॉल एकदम छोटो असा पण खूप छान असा, म्हणजे कमीत कमी माणसांसाठी करूचा गेला तर मस्त आहे हॉल. तर हॉलच्या एंट्रीवरतीच बघा गणूचा दर्शन झाला आणि खरं सांगते, गणूचा मूर्ती एवढी छान होती ना, आणि थंय जी अगरबत्ती लावली होती ना, त्याचा सुगंध पण इतकं छान ये होतो ना, तर खरंच मन प्रसन्न आणि समाधानी झाला. त्याच्या बाजूकच बघा ह्या विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, म्हणजे विठ्ठलाच्या उजव्या बाजूक हॉलचा असा आणि डाव्या साईड जेवणाची सोय करतो असा तो हॉल असा देवळाचो. तर विठ्ठल रखुमाईची मंदिरातली मूर्ती पण छान होती, पण माझ्या पायात चप्पल होती म्हणून मी जाऊक नाही, म्हणून तुमका झूम करून दाखवते. त्याच्यानंतर आम्ही हॉलवर इलो, त्या हॉलवर कोणीच येऊक नाही होता, कारण आम्ही लवकर इलो होतो, कारण माझ्या नंदेची जाम इच्छा होती की बहिणी तू व्हिडिओ कर म्हणान. तर म्हटलं चला त्याची पण इच्छा पूर्ण करूया. पण हॉलवर इलो तर कोणच नाही होता. हकाल म्हणजे नवरी आमची इली होती आणि त्याच्यासोबत आमची दुसरी एक ननंदबाई आणि आम्हीच इलो होतो. तर म्हटलं चला कोण नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ शूट करून घेऊया. तर हॉल एकदम छोटो होतो पण मस्त होतो. डेकोरेशन पण भारी केला होता, जसा काय असा वाटा होता की खरंच लग्न असा. आणि नंतर तुम्ही व्हिडिओ बघले लक्षात येईल, असा एक क्षणासाठी असा वाटला की आज लग्नच झाला असा नंदेचा. तर खरंच छान होतो हॉल. मग हळूहळू म्हणतात ना, जसं जसं टाइम येऊ लागलो साखरपुड्याचं, तसं जवळजवळ तशी तशी हळूहळू माणसा येऊक लागली होती. हळूहळू घरातले सगळे पाहुणे मंडळी सुरुवात झाली येऊक होती. तर असं होतं, म्हणजे म्हणतात ना आजच्या दिवसाचं म्हणजे स्पेशल हे हो, कारण आमच्या घरातल्या चेडवांमधला ह्या शेवटचा लग्न. तर हे बघा, हे आम्ही सगळे नणंद, जाव, सासूबाई असे सगळे बसलो असो. मी आधी पण तुमका सांगलं, कारण आमचा घर खूप मोठा असा, म्हणून आजही आम्ही सख्खी चुलत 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 असे सगळे एकत्र असो आणि खरंच घर आमचं कुटुंब खूप मोठा असा. आणि खरं सांगते, माका स्वतः कसा ना एकत्र कुटुंब पद्धती राहावाक आवडता, त्याच्यामुळे सगळी जेव्हा असं काय फंक्शनच्या निमित्ताने एकत्र येतात ना, तर खूप बरं वाटतं. तर सगळ्यांकाच कसं कॅमेरामध्ये बंद होणं शक्य नाही फोटोमध्ये, तर म्हटलं चला त्या निमित्ताने व्हिडिओ करूया. आणि म्हटलं बघूया कोण कोण इली असत, म्हणजे म्हणतात ना कोण रवला असत ना, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून दिसान येत की कोण कोण इला होता साखरपुड्याक. तर म्हणून म्हटलं चला व्हिडिओ करूया. <clears throat> त्याच्यामुळे बघा, साखरपुड्यात कोणी कोणी प्रेझेंटी लावली असा, तर हाय आपणाक दिसताला असा. तर सगळी म्हणजे म्हणतात ना पाहुण्या मंडळी असत, घरातलीच असत. म्हणजे आमच्याकडे परबांचा खानदानच एवढा मोठा ना, तर बरीचशी माणसं ही आमच्याकडचीच असत. म्हणजे एक क्षण असा वाटला होता की फक्त आम्हीच असो होते, दुसरी कोण असतच नाही. तर ह्या बघा चेडू आणि माझी जाव बघा बसले बाजूक. चेडवाक येवचा नाही होता पण शेवटी इलाच. आणि हे सगळे गाववाले असत बसलेले. याच्यात कशी मिक्स मंडळी असत, नवऱ्याकडची पण असत, नवरीकडची पण असत. आणि पाठीमागे म्हणतात ना कोण कोण इली होती त्यावेळी, म्हणजे स्टार्टिंगचा व्हिडिओ म्हणजे 5-5:30च्या टायमात घेतलेलो. आणि इकडे बघा आमचे छोटो बारको आमचा रडा होतो, त्याच्यामुळे दीर त्याका खेळवत होते. आणि व्हिडिओ काढते म्हटलं धीरांनी हात केले, आणि कारण त्यांका माहिती होता की आपण व्हिडिओ दिसतलो म्हणान, त्याच्यासाठी आणि त्यांच्यानी बाकीच्यांका सांगायला लागले की हात करा तुम्ही दिसतालात म्हणान. तर खरं एक मजा असतं, म्हणजे आपण जे कॅमेऱ्यामध्ये कधी कधी काही गोष्टी आपण कॅचअप करतो ना, त्याच्यामुळे काय असं एक आठवण राहता आणि ही आठवणच आपण भविष्यामध्ये कामाक येता. तर असं हॉल आणि एकदम म्हणजे म्हणतात ना रस्त्याच्या बाजूकच होतो, एकदम बाजूक SV road जाता बघा तुम्ही दिसत बघत असत व्हिडिओमध्ये, तर एकदम रस्त्यालगतच हॉल होतो, छोटोस होतो पण खरंच खूप छान होतो. तर सगळी पाहुणे मंडळी इली होती आणि लवकर इली होती सगळीजण, 3-3:30 वाजल्यापासून. त्यामुळे नाश्ता पाण्याची सोय झाली होती. त्यामुळे सगळी म्हणतात ना भूक माणसाक सहन होणार नाही आणि सध्या गरमी पण होती, त्यामुळे थंडावरती आणि त्या खाण्यावरती सगळी तुटान पडली होती. कारण म्हणतात ना असे हॉल असतच छान, पण हे वातावरण पण इकडे तेवढा गरम होय नाही होता, पण म्हणतात ना शेवटी म्हणतात ना काहीतरी ह्या असता. तर आपलं साखरपुड्याची झाली सुरुवात आणि सुरुवात आपले प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे की पहिली एक ओळख, आपण एकमेकांना ओळखत असतो, पण एक पद्धत असते की आपल्या नवरा मुलाची ओळख करून द्यायची. त्याच्यानंतर हे जे तुम्ही बघतात ना हे देव मांडले जातात. आणि माका खरं सांगते आजही मुंबईत ही पद्धत जपान रावली की आपली संस्कृती आहे ती अजून लोक जपतात ना, ह्याच मोठेपणा आणि खरंच जपांक होई, कारण हे सगळे जे रीतिरिवाज असत ना हे आपले असत. आपण जर ते सांभाळले तर ते आपण मागच्या पिढीक देतलो. नुसता फक्त कोकण आपला असा, मी कोकणात राहतोय इतकं अभिमान बाळगा नाही, ते रीतिरिवाज पण ते तसे फॉलो केले गेले ना तर त्या कोकणाप्रती आपला त्या प्रेम असतं आणि आपली भाषा मेन टिकवून होई. म्हणूनच मुद्दाम हे व्हिडिओ मी मालवणीत केले असे, कारण मी तिकडे गेल्यावरती पण मी बऱ्याच जणांना, कारण गावातून इल्यामुळे मी याच भाषेत बोलले होते, तर बऱ्याच जणांनी समोरून बोलले, कारण बरीच लोकांना लाजतात. मी बऱ्याचदा बघले की मालवणी बोलाक लाजतात, अरे पण आपली भाषा आहे, बोला ना, लाजा कशा व्हाया. तर असा देवक मांडला आणि ह्या देवक म्हणजे काय असतात तर आपल्या कुळाची कुलदेवता जी असता, ग्रामदेवता असता, इष्टदेवता असता, असे आपले जे माहेरचे देव असतात, सासरचे देव असतात, हे देवांच्या नावाने ते नारळ मांडले जातात. आणि प्रत्येकाच्या पण एक विडो ठेवलं जातं, म्हणजे कशासाठी तर जा आपण कार्य करूचा योजिला असा त्या कार्य व्यवस्थित पार पडाक व्हया, दोन्ही कुटुंबांमध्ये व्यवस्थित सामोपचाराने हे कार्यक्रम पार पडाक होयो, नवरा मुलीक आशीर्वाद लाभाक होय, इल्ल्या पाहुण्यांचा सगळा व्यवस्थित होय, म्हणून ते देवी देवतांची म्हणतात ना एक आठवण असता. तर आता नवऱ्या मुलाकडचं झालं, आता आमच्याकडची गारणं चालू होतात.
माझे वेंगुलाची पाषाण आदिमाय आदिशक्ती मूळ साकरी, त्याप्रमाणे गणपती तुका आपला नारळ आंब्याचो पानाचो ढोरो मान्य करून घे. त्याचप्रमाणे सातरी तुका पाना
अशा प्रकारे बघा गाराणा घालून झाला. त्याच्यानंतर आता देवी देवतांची म्हणता आठवण काढून झाली. त्याच्यानंतर ते जे आपण म्हणजे जे साखरपुड्यासाठी जी नवरी मुलीची ओटी भरली जाते ना, तर ती पण ते ठेवलेली असतात, ती पण मानवची असतात. तर अशा प्रकारे बघा हे देव देव म्हणतात ना, देवाचा काम उरकून झाला. त्याच्यानंतर ते ठेवलेली ओटी असतात ती मुलाकडची लोक मुलीकडच्यांका देतात. म्हणजे मुलाकडची पाच बायका एकत्र येतात, ते ओटी एक हात लावतात आणि मग ती मुलीकडच्यांका देतात. ही आपली पद्धती असत आणि हे आपले पद्धती असत ना, हे आपणच सांभाळून होय आणि ते पुढच्या पिढीक देऊ होय. बघा नवीन असा मुंबईमध्ये साखरपुडे हॉलमध्ये होता एक वेगळी पद्धत, पण तुम्ही नव्याचा जेव्हा तुम्ही स्वीकार करतात ना, तर जुन्या पद्धती कधी टाकता नाही. तो माझा स्वतःचा वैयक्तिक मत आहे. तुम्ही जुने पद्धतीसोबत नवीन पद्धती जर सांभाळून करशात ना, तर खरं सांगते आपली ती जे आपली जी कार्य आहे ना, तर एकदम व्यवस्थित पार पाडता आणि खरंच मजा येता. तर बघा नवरी मुलगी तयार होत गेली होती तोपर्यंत बघा हे सगळ्यांचं म्हणतात ना, हे माझे सगळे नंदा असत. तुमका आता म्हणत इतके असत, तर आम्ही पहिलाच सांगलं की आम्ही एकत्र कुटुंब पद्धती असत. आता याच्यात तीन नंदा कमी असत अजून, ते येऊन नाही होती काही कारणास्तव. हे सगळे माझे नंदा असत. तर एक म्हणतात एक आठवण असतं या निमित्ताने म्हणतात ना, आज पहिल्यांदाच बहिणी सगळे एकत्र येतात. इतके बहिणी कधीच येत नाही, कधी दोन असतात, कधी दोन तीन असतात, पण पहिल्यांदा आमच्या घरातला या चेडवाचा शेवटचा लगीन असल्यामुळे सगळे बहिणी पण इले होते. आणि झालो म्हणतात ना साखरपुड्याची मेन जी म्हणजे पद्धत असते जी आपली, ती सुरुवात झाली आहे ती ओटी भरूची. नवऱ्याकडची लोका पहिली नवरीची म्हणजे ओकलेची ओटी भरतात पाच जणा आणि मग तीच ओटी मग परत काढतात आणि परत भरतात. ही आपली ना गावची एक पद्धत आहे. म्हणजे गावात जर तुम्ही गावासाईडला गेला असाल ना, माझ्या ह्याच्या चॅनलवर एक व्हिडिओ पण आहे बघा माझ्या दिराचो, तर कसं असतं जे पाच नारळाची ओटी भरलेली असतात ना, तीच ओटी काढतात त्याच्यातून परत तीच ओटी भरतात. म्हणजे जेवढी बायका थंय इल्ले असतात ना, हे प्रत्येक जण त्या होकलेक म्हणजे नवरीक ना हळदी कुंकू लावून ती ओटी भरतात. त्याच्या मागचा उद्देश एवढंच असतं की आपले शुभ आशीर्वाद त्या पोरग्याक लागाक म्हणजे त्या पोरग्या पुढे आपल्या संसाराची सुरुवात करता. आणि आमच्याकडे एक दुसरी पद्धत असतात ती म्हणजे नवरीच्या मागे दीर बसता. त्याचं कारण कसा होता की पूर्वी कसा होता, नवरो मुलगो जाय नाही होतो कुठल्याही कार्यक्रमात, फक्त बोलणी करत होतो ते, तेव्हा दीर ते सगळा कार्यक्रम पूर्ण करी होते. आता काळ बदललो त्याप्रमाणे त्यावेळी अंगठी अंगठी घालणे ही पद्धत नाही होती, त्याच्यामुळे आता ही पद्धत इली. त्याच्यामुळे काळ बदललो, काळाप्रमाणे आपणही बदलामुळे आपलं मान्य आहे, पण आपले काही रीतिरिवाज हे आपण केले तर ते म्हणतात ना एक आनंद देऊन जातात. तर एक म्हणतात मजा मस्ती असतात प्रत्येकाची आणि ती मजा मस्ती करतच आपले सगळे जर तुम्ही जे रिच्युअल असत ना ते जर सेलिब्रेट केलात ना त्याच्यात आनंदच होता. म्हणतात ना जुन्यांका सोबत ठेवून नवीनाची साथ धरशात ना तर तुमचा संसार सुखाचा होतो, पण तुम्ही जुन्यांका सोडून जर नवीनाच्या मागे लागशात ना तर ते आपणाक म्हणतात ना कुठे पुढे जाऊन त्रास होता.
तर बघा, हे आमचे सगळे आत्या म्हणजे घरातलीच असतात सगळीजण, प्रत्येक जण आपापल्या परीने त्या म्हणतात ना होकलेक म्हणजे नवरीक आमच्या आशीर्वाद देवचा काम करी होते. ओटी भरणा या सवासणीचा म्हणतात ना लेणा असता आणि आता या पोरग्या सवास म्हणतात ना सवासणीच्या पावलाकडे जाता. म्हणजे आपण म्हणतो ना साखरपुडा झालं, लग्न झालं की मुलगी आता सवाशीण झाली म्हणजे तिचा मान झाला, तर तोच मान असता तो आजपासून सुरुवात होता. म्हणूनच प्रत्येक जण त्याची ओटी भरतात आणि मागे बसलेलं दिराक असत प्रत्येक जण टिळवलं होतं. त्याच्यामुळे हळदी कुंकू लावून अक्षरशः त्या म्हणतात आमच्या नवरीची ना कपाळ एकदम भरला होता. पण त्याच मेन असता, कारण हळदी कुंकू जे आपण डोक्यात लावतो ह्याच सवासणीचा खरा लेणा असता. बरेच जण आता लावूक बघत नाही, पण असो. आणि हे त्याचे सगळे मामी आणि मावशे असत नवरीचे, त्यांच्याने एक मस्त केलं आणि एकाने ओटी भरल्या आणि सगळ्यांनी हात लावले आणि म्हणजे म्हणतात ना एक एक मान पण झालो आणि शॉर्टकट पण झाला आणि लवकर कार्यक्रम उरकून, कारण एवढ्या बायकांचे ओटी भरूचा म्हटला तर खरं सांगते खूप वेळ जाता. पण म्हणतात ना काही ठराविक जण असतात म्हणजे घरातली जी त्यांका तर करूचाच लागतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी ओटी वगैरे भरली मस्त, म्हणतात ना एक मजा असता, या निमित्ताने तुम्ही एकत्र येतो. आता मी स्वतः व्हिडिओ करी होते म्हणून मी दिसायचं नाही, पण काय काय ठिकाणी असं आहे, त्यामुळे बघून घ्या, समजताला की मी असं आहे व्हिडिओत म्हणून. कारण कसा माका व्हिडिओ करणारा माणूस कोण नाही माझ्याकडे, मी स्वतःच करते. त्याच्यामुळे बऱ्याचदा असा होता की मी व्हिडिओ करते तुमच्यासाठी पण मी स्वतः दिसायचं नाही, तर चलता म्हणतात ना. त्याच्यानंतर बघा झाला आपला ओटी भरणीचा प्रोग्राम झालो. त्याच्यानंतर असता पोशे मारूची पद्धत. आता तर काय असतात तर नवरी मुलीकडनं जी ओटी इल्लेली असता, म्हणजे ओटी आपली जी असतात त्याच्यामध्ये तांदूळ असतात, तर ते तांदूळ जे असतात ना ते सगळे एकत्र करतात. ते एक ठराविक असतात, काय कोणी लोक 200 आणतात, कोणी 100 आणतात, कोणी 300 आणतात. तर ते सगळे जे तांदूळ असतात तर मागे बसलेलं दीर असतात, त्याच्याकडे टॉवेल असतात, त्याच्यामध्ये ते पोशे मारतात. म्हणजे काय तर दोन्ही हाताने तांदूळ त्याच्या एक ही पद्धत असं आपली पारंपरिक पद्धत, त्याच्या मागे असं काय नाही. पण असं म्हणतात की जे आणलेले तांदूळ म्हणजे जे आपण घेऊन येतो ओटीचे तांदूळ, त्याच्यातले जास्तीत जास्त तांदूळ जर नवऱ्याकडे इले तर ती येणारी सून ही भरल्या पायाने, भरल्या म्हणतात ना हाता पायाने येता, म्हणजे काय तर घरात सुख शांती आणता. यो एक शास्त्रीय दृष्टिकोन असा. म्हणजे तुम्ही म्हणशात आता काय असं आहे का, म्हणजे कोणी आणलं नाही, कोणाचे कमी आले तर असं काही नसतं. पण एक म्हणतात नाही की आपली पद्धत असा आणि खेळाचा एक पार्ट असा तो तुम्ही जर ते एन्जॉय पद्धतीने घेतलात ना तर खरंच खूप मजा येतात त्याच्यात. बघा सगळी बघा बायका बघतात की नवीन येणारी सून किती पोशे मारतात, एक मजा असतात ती. आणि ती मजा म्हणून जर तुम्ही घेशात ना तर ते प्रत्येक आपले कार्यक्रम ना हे खूप आनंदाने साजरे होतात. तर नंतर आमच्याकडे केळा, शक्यतो केळा, पण आता मुंबई पद्धतीत कोणी मिठाई भरवतो, पण पारंपरिक पद्धती म्हणून कारण त्यावेळी कसे गावागावानी मिठाई गावात नाही तर आपल्या घरात काय पिकता केळा, तर केळा भरून ती म्हणजे म्हणतात ना आपली ती सोपी पद्धत करून जातात. आणि आताच्या नवीन पद्धतीप्रमाणे आता ह्या नवीन इला की रिंग देतं, त्याच्यानंतर केक वगैरे कापतात, पण पूर्वी असा नाही होता. पूर्वी साखरपुड्याचं पुढं फोडलो की साखरपुडो पूर्ण होय. तर आता बघा यांच्याने आता रिंग म्हणतात ना एकमेकांना घालूच आहे. त्याच्यात आमचा नणंदबाई थोडी कन्फ्युज झाली, कारण कसं असता आपला माहिती सगळा असता, पण त्या ऑन the spot जेव्हा ती गोष्ट घडता ना तेव्हा आपण खूप कन्फ्युज होतो, कारण मनातून भीती पण असता. त्याच्यामुळे त्या विचार येतं, वहिनी खयच्या हातात, राईट की लेफ्ट, राईट की लेफ्ट, <laughs> म्हणजे एक कुतूहल, म्हणजे एक मजा पण असता. आणि एक म्हणतात ना त्या टायमाक ना खरंच सांगते, नवरी मुलगी जी असता ना ती खरंच म्हणजे एक कसं असं दडपण असतं, कारण आपण आता एका कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबात जातो, त्याच्यामुळे एक दडपण पण असतं त्यावेळी. पण आमचे खरंच नंदावे जरा म्हणजे हौशी असत, म्हणजे म्हणतात ना आपल्या एका बघण्यातून पण कळतं. आणि मी सांगते देवाच्या कृपेने माका जेवढे पण नंदावे असत ना, म्हणजे जेवढे पण माझे नंदे असत, त्यांचे जे नवरे असत ना, खरंच सगळे हौशी असतात. त्यामुळे खरंच खूप मजा येते आमच्या घरामध्ये, असं वाटणारच नाही आपण कसं वेगळा. तर दुसरी पद्धत असता रिंग घालून झाली, आता हे असं साखरपुडं फोडूची, म्हणजे दोन पुडे इल्ले असतात साखरेचे, एक नवऱ्याकडसून एक नवरीकडून, ते विरुद्ध बाजून फोडूचे असतं. आणि आताच्या काळाप्रमाणे केक, आता कारण केक नाही तर म्हणजे म्हणतात ना केक नाही तर कोणताच प्रोग्राम होत नाही, तशातली गत झाली आहे. त्याच्यामुळे नवीन पद्धत म्हणजे म्हणतात ना जुन्याची आणि नव्याची सांगड घालून जर एखादा तुम्ही प्रोग्राम करशात ना तर खरंच मस्त होता. तर ह्या आमचा म्हणतात ना आता काय म्हणतात ते की आपला या पूर्ण परिवार आता एकाच कॅमेरामध्ये किंवा एकाच ह्याच्यात येऊचो नाही म्हणून फोटो काढले असत. आणि आजच आमच्या काकांचा पण वाढदिवस होतो, तर म्हटलं एक म्हणतात ना नवीन, कारण हे गावात असतात. आता गावात राहणाऱ्या माणसाक मुंबईमध्ये वाढदिवस सेलिब्रेट करण्याची पद्धत जर वेगळी असतात तर माणूस पण भारावून जाता. आणि नेमके सगळे इले होते त्यांची मित्रमंडळी परिवार. त्यामुळे त्यांचं पण एक छोटंसं केक कटिंग करून बर्थडे थंय सेलिब्रेट केलं आणि खरंच बरा वाटतं. असं काहीतरी म्हणतात ना त्यांका पण बरा वाटतं, म्हणजे मुंबईत राहणाऱ्या माणसाक गावच्या प्रती आणि गावाक राहणाऱ्या माणसाक मुंबईच्या प्रती जर प्रेम असत ना एकमेकांचा, तर सगळा कुटुंब एकत्र राहता. आणि देवीच्या कृपेने आमचा कुटुंब अजूनपर्यंत एकत्र, माका याचाच अभिमान असा. तर बघा त्यांचं आता बर्थडे हे सेलिब्रेट केलो, त्याच्यानंतर मग म्हणतात ना अशा प्रकारे आमचं नंदेचो साखरपुडो पार पडलेलो असा. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की बघा. आणि याच्यामध्ये बघा म्हणजे ना हे परब परिवार मी याच्यासाठी टाकले कारण आमच्या एकाच फ्रेममध्ये सगळी जण येऊची नाही, पण हे एवढं मोठं आमचं गोतावळं असा फॅमिलीचो. <laughs> तर ही आमची फॅमिली असा आणि हे माझे सगळे नंदा असत आणि ते हे म्हणजे दोन साशींच्या मध्ये बघा मी बसले असे, तेव्हा कोण इला नव्हतं म्हणून आम्ही फोटो सहज क्लिक करत होतो. तर असं होतं आजचं एकंदरीत माझ्या नंदेच्या साखरपुड्याचं व्हिडिओ. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करूया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
धुम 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 धुम.